तर गाईज, आज आपला व्लॉग जरा उशिरा पडलेला आहे, कारण की आपण पाठीमागं थोडा एक दीड महिन्याचा ब्रेक घेतला होता. तर महिन्यानंतर आपला एक व्लॉग पडणार आहे. कसा वाटतोय काय मला सांगा. तर मी आता सध्या आपल्या गावातच आहे, कवडगावमध्ये. आपल्या पाऊस पडलेला आहे. पोर्ट्रेटमध्ये व्हिडिओ घेतोय. आजचा जरा मला जरा वातावरणामुळं जरा बेस्ट येणार आहे, म्हणून म्हणलं जरा क्लिअरिटी कशी काय कॅमेरेची आपले. वातावरण बघून कसं वाटतं मित्रांनो, मला सांगा कमेंट करून. तर मित्रांनो, आपलं जरा कसं आहे, कॅमेरा हलतोय जरा आपला थोडा, बाकी विषय काहीच नाही, कारण की स्टँडच आपलं सध्या डुप्लिकेट आहे. कारण उगाच काय तुम्ही म्हणता ना, मोबाईल धरता येत नाही जरा असं तसं काही, कारण टिवळ्या करायला लोक लय असतात आपले.
आग लगा दी, आग लगा दी, आग लगा दी, आग लगा.
<laughs> एवढंच येतं आपल्या इथल्या पोरांना, बाकी काहीच नाही. तर मित्रांनो, काय चाललंय काय नाही, कसं आहे कसं आहे सगळ्यांचं मला सांगा कमेंट करून सगळेजण. तर कसं आहे, आज जरा आपण एका महिन्याचा ब्रेक घेतला होता पाठीमागं, कारण की ब्लॉग काढणंच होता. उन्हाळ्यामुळे जरा मोबाईल गरम व्हायचा आणि मोबाईल गरम झाल्यास कसं व्हायचं, कारण ते लॅग व्हायचा मोबाईल, त्याच्यामुळे व्हिडिओ काढताच येत नव्हता उन्हामुळे. कारण आता बघा वातावरण कसं आहे, कडक.
आयफोन, आयफोन.
एकदम. कसं आहे, बाहेर गावाला जाणं व्हाय नाही, काहीच व्हाय नाही. कारण म्हणत असते पोरं की बाबा तू सारखा गावातलेच व्हिडिओ काढतोस, बाहेर गावात पण काढीच, असं मला काही लोकांचे काही बोल येतात तसे. तर जाऊ आपण बाहेर गावाला पण जाऊ ना, तसं काही नाही. कारण कुठं जाणं झालं नाही आपलं उन्हामुळं, कारण उन्हात घराच्या बाहेर निघलो नाही आम्ही सध्या जास्त.
कितनी सैड है यार इसकी जिंदगी.
आता उन्हाळ्याचे दिवस निघून गेलेले आहेत. आता काय नाही, आता मी मोकळा झालोय नुसतं. आता फिरायचं आपल्या कोणीकडे पण मोकार. तर मित्रांनो, ही आमची आजी म्हातारी.
भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
म्हातारे, काय म्हणते मग?
अरे मी तर मी म्हणा लागले कोण तिकडे?
हा, बरं बरं बरं. कसं दिसते आजी, बघ बरं तू.
चांगली दिसत.
चांगली दिसते का ना?
पांढरे केसात चांगली दिसत.
हा, भारी दिसते आजी आपली.
उधळीन जीव तुझ्या पायी रमान.
काय नाही, कोणतं गाणं म्हणतोस?
मोये मोये.
गाईज, आपल्याला काही इथं पोरं भेटलेत आपल्या गावचे, कवडगाव नगरीचे. तर शुभम भैया लँडर, काय मत आहे आपलं आपल्याविषयी, सांगता मला?
क्यों हिला डाला ना?
बोलून जा. ही आपली पब्लिक आहे बॅक साईडची, दिसते का तुला?
हो, पब्लिक ही.
सांगते ना तुला सगळे, सांग काय लवकर.
काय सांग?
कुठून आलास तू?
रानात.
तू एवढा बघू नको मागच्या.
गेलतास कशाला तुला?
म्हशीला वैरण टाकायला.
म्हशीला वैरण टाक.
तू बी?
हो.
चांगले मसाली सांभाळते बघा. गाईज गाईज गाईज, तर मित्रांनो, आता इथं आले लक्ष्मण तात्या आमचे. तात्या कुठे जातात? बंद करायचं. रानात गेले. रानात कशाला गेला होता आज?
ऊस करू काय, ऊस करू पाहिलं.
खुरपीला का?
नाही झाला वा, थोडा राहिला.
आता तुम्ही खुरपीत होता?
कोण बायको सोडीत नाही मला तर काय करावं.
अच्छा, ठीक है.
बायको संग खुरपाट लागतं तरच बायको राहते, नाही ते निघून जाते.
हा हा म्हणजे काम करावं लागते ना असं कसं. बरं तात्या, सध्या पावसाळ्याचं वातावरण.
आणि बिगर कामाचं कसं आहे? पावसाचं
बरं, यावर्षी पाऊस पडेल का नाही असं तुम्हाला काय वाटतं बरं आपल्या ह्या वर्षीच्या वातावरणाविषयी?
आता सांगतो अंदाजा 96% पडेल म्हणून.
हा, 96% पडेल.
96, 106% पाऊस पडण्याची शक्यता अशी म्हणजे वरून तज्ञ सांगते.
बरोबर, मग तुमचं म्हणणं काय?
माझं म्हणणं बी असं गरमीच्या अंदाजानं पडेलच.
पडणार म्हणजे वातावरण बघून तुम्हाला वाटतं की 100% पडणारच आहे?
हो, 100% पाऊस पडणार.
बघू आपण काय होणार आहे. चालेल तात्या, तुम्ही जाऊ शकता घरी आता.
हो.
चालली कशाला?
काय बाल राहणार.
हा.
काम आहे.
काय काम आहे?
मतलब चुटिया काटने का काम है.
या टायमाला राहणार काय काम आहे तुमचं, मला सांगा बरं.
पाऊस पडला, बैल मध्ये कोट्यात.
बैलाला खायला ते टाकायचं.
असं आहे का? बैलाला खायला रानात बैल ठेवता? बरं, आपलं बांधकाम सुरू झालं का नाही?
चालू आहे.
चालेल का? झालं सांगा. काय या मग शेतातून तुम्ही लवकर, पाऊस येईन, पावसा पाण्याचं वातावरण.
बरं बरं.
या पटकन.
तुझी मुलगी.
टाटा फिटा करा ना. टाटा करा.
बाय.
रुद्रा, कुठे गेला तू? घरात. घरात काय करतो? झोप. तर गाईज, आपल्या गल्लीतलं वातावरण आज एवढं भयानक आहे, भारी म्हणतात बाबा नाथ. हे आपल्या गावातले येडे पोरं. ए भाई.
ये लोग कौन थे सर जो चले गए? जा पूछ क्या.
हे आपल्या गावचे मच्छिंद्र घरात. बरं, सध्या आपण काय करतात?
सध्या काहीच नाही.
सध्या काही नाही. तुरी हे आपले ड्रायव्हर, ड्रायव्हिंगच करणार तुम्ही.
बस.
आयुष्य त्याच्यात घालायचं आपल्याला.
नाही, आम्हाला तिकडे चुली मसनात घालायचं.
हम नहीं रोएंगे, हम नहीं रोएंगे अब.
<laughs> बरं, मसनात घाला. मच्छिंद्र, तुम्ही पण ड्रायव्हिंगच करतात ना?
हो, ड्रायव्हर.
हा, बरं बरं. नो, आता पाऊस येणार आहे भाई, पाऊस येणार आहे का नाही?
पाऊस आलाय.
चल झूठा.
हा, कुठं आलाय?
तुझं रूप डोळ्यात, तुझा श्वास श्वासात.